नेवासा शहरामधील श्रीरामपूर नेवासा शेवगाव रोडवरील अतिक्रमण काढण्याची मोहीम दुसऱ्या दिवशी देखील सुरूच होती. दरम्यान रस्त्याच्या मध्यापासून 15 मीटर अतिक्रमण काढण्यात आल्यामुळे नेवासा शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे अतिक्रमणधारकांकडून प्रशासनाची प्रतिकात्मक निषेध अंत्ययात्रा काढण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. नेवासा शहरामधील श्रीरामपूर नेवासा शेवगाव रोडवरील अतिक्रमण काढण्याची मोहीम दुसऱ्या दिवशी मंगळवारी देखील सुरू होती. रस्त्याच्या मध्यापासून 15 मीटर अतिक्रमण काढण्यात आल्यामुळे नेवासा शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त झाली आहे. शहरामधील व्यावसायिकांनी रस्त्याच्या दुतर्फा 80% शासकीय जमीन असल्यानं जागेवरती व्यापारी संकुल करून व्यावसायिकांना गाळे देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. मात्र शासनानं गांभीर्यानं विचार न करता वेळोवेळी अतिक्रमण काढून तात्पुरती मलमपट्टी केली जाते. रोजीरोटीचा प्रश्न गंभीर झालाय. त्यामुळे व्यावसायिकांनी मंगळवारी रात्री प्रशासनाच्या विरोधामध्ये प्रतिकात्मक निषेध अंत्ययात्रा काढली आहे, अशी माहिती व्यावसायिक महेश मापारे यांनी दिली आहे. अनेक व्यावसायिकांना बेरोजगार करून त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आणली. त्यामुळे शासन प्रशासनाचा निषेध प्रतिकात्मक नोंदवण्यासाठी अंत्ययात्रा काढण्यात आली. शासनानं सर्व शासकीय जागांवरती व्यापारी संकुलाचे प्रस्ताव पाठवावेत अशी अपेक्षा संजय सुखधान यांनी व्यक्त केली आहे. या अंत्ययात्रेमध्ये व्यावसायिक आणि नागरिक सहभागी झाले होते. स्वर्गरथ रथाच्या पुढे लिहिलेला फलक लावून प्रशासनाची अंत्ययात्रा काढत रस्त्यावरती फुले उधळण्यात आली आहेत.
आमच्या सरकारी जागेवरती व्यापारी संकुल व्हावं म्हणून आपण सगळे वारंवार प्रयत्न करत होतो, परंतु व्यापारी संकुल झालं नसल्यामुळं नाविलाजानं आपल्याला शासकीय जागेमध्ये आपल्याला ते करावं लागलं आणि शासनाने आणि प्रशासनाने 12 मीटर 15 मीटर 12 मीटर 15 मीटर घोळात आपल्याला ठेवलं आणि शेवटी आपलं सगळं नुकसान होऊन आज जवळपास 400 व्यापाऱ्यांचं अतिक्रमण काढलं. आपल्या एका व्यापाऱ्याला पॅरालिसिसचा अटॅक आला, एक व्यापारी वरून खाली पडला आणि त्याचा खुबा आणि छातीच्या बरगड्या फ्रॅक्चर आहे. आणि हे सगळं होत असताना कुणीही आरडाओरड केलं नाही. पूर्ण पोलिसांना, PWDच्या कर्मचाऱ्यांना, नगरपंचायतच्या लोकांना सहकार्य केलं. असं असतानाही आमच्या भावना फक्त आम्हाला व्यक्त करायच्या होत्या की एक निषेध म्हणून प्रशासनाची अंत्ययात्रा, जे प्रशासन आपल्याला सुविधा देऊ शकलं नाही त्याचा निषेध म्हणून ही अंत्ययात्रा आपण काढलेली होती. परंतु पोलीस अधिकाऱ्यांनी आपल्याला इथं विनंती केली म्हणून आपण हा विसावा इथं घेतलेला आहे. आणि आपल्या पोटावर लात मारणाऱ्या, गोरगरीब व्यापाऱ्यांना रस्त्यावर आणणाऱ्या या प्रशासनाचा, PWDच्या अधिकाऱ्यांचा आणि सर्वच जे कोणी पदाधिकारी असतील त्या पदाधिकाऱ्यांचा निषेध म्हणून आपण ही आज अंत्ययात्रा काढली. आणि या सर्वांना मी आपल्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
गेले एक महिन्यापासून आपण रोज थोडं थोडं मरत होतो. शासनाने PWD विभागाने आपल्याला अतिक्रमण काढायची नोटीस दिली आणि अनेकांचे संसार त्यामध्ये उद्ध्वस्त झाले. कालपासून अतिक्रमण मोहीम झाली. जवळजवळ नेवासा शहर 80-90% भकास झालेलं आहे आणि याच्यात आपले मन सुद्धा मरून गेलेले आहेत. आपण हे जे हसतोय आपल्या चेहऱ्यावरती एक खोटं हसू आहे, परंतु या गोष्टीचा निषेध म्हणून आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. म्हणून या शासन आणि या अतिक्रमणामध्ये जे जे प्रशासन लागू झालं त्याचा निषेध म्हणून पोलीस प्रशासनाचा त्याच्यात आम्ही उल्लेख नाही करणार, कारण पोलिसांना फक्त बंदोबस्त, त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून शासनाने हे कारवाई केलेली आहे आणि ती नेहमीच करतात. तर त्या गोष्टीचा निषेध म्हणून शासनाचा, PWD विभागाचा, तहसील ऑफिसचा, प्रांताधिकारी, जिल्हाधिकारी या साऱ्या प्रशासनाचा आम्ही नेवासकर म्हणून त्यांचा निषेध म्हणून एक अंत्ययात्रा काढली. त्या अंत्ययात्रेला आपण उत्साही आनंदी मनाने आला तिथं. म्हणजे पहिल्यांदा अंत्ययात्रेला पहिला आनंद असेल की आपण शासनाची आणि प्रशासनाची अंत्ययात्रा काढतो. आनंद उत्सवात आम्ही यात्रा चालली होती, फुलं अगरबत्त्या टाकून हसून जोराजोरात आम्ही चालत, रडत असतात लोक पण सगळे हसत होते. आणि ती अंत्ययात्रा चालली असताना पोलीस प्रशासनाचे माननीय API Nevasa police स्टेशनचे पवार साहेब इथं आले, अरविंद दादा वैद्य आले, करंजकर दादा आले आणि त्यांनी सांगितलं की जमावबंदी लागू असल्यामुळे तुम्हाला ही अंत्ययात्रा काढून आम्ही त्यांच्याशी संभाषण केलं की ही अंत्ययात्रा आहे, अंत्ययात्रा थांबवता येणार नाही. पण त्यांनी सांगितलं रितसर परवानगी वगैरे, परंतु फार वादाच्या भोवर तर आपल्याला जायचं नव्हतं, कारण आपण आधीच भाजलेलं पोळलेलो आहे. एकदा कदाचित त्यांच्याकडून विनाकारण काही काही कलम लागली तर आपली चळवळ जी आहे ती थंड होऊ शकते. त्यांच्या विनंतीला त्यांनी आपल्याला जशी सूचना केली तर आम्ही ही अंत्ययात्रा इथंच सोडून देत आहोत, इथंच तिचं दहन करीत आहोत, म्हणजे प्रतिकात्मक स्वरूपात, प्रत्यक्षात नसलं तरी त्याचं दहन या शासनाचं आणि प्रशासनाचा निषेध म्हणून आम्ही इथं दहन करत असतो. या गोष्टी तरी मी शासनाला आणि प्रशासनाला सांगू इच्छितो, आता तरी जागे व्हा.
ही पोटाची चळवळ आहे. ही उद्या या सगळ्या बेरोजगार लोकांना साधारणतः 20 ते 22, 25, 30 वर्षापर्यंत एखादा व्यापारी असेल तो तरी भविष्यात कुठेतरी काम करू शकतो. पण ज्याची हयात तिथं गेलेली आहे, 25 वरून त्याचं वय 50 झालेलं आहे, 60, तो दुसऱ्याच्या इथं कामालाही जाऊ शकत नाही, गाव सोडून कुठे कामही करू शकत नाही. तर ह्या गोष्टी ध्यानात घ्या. त्या लोकांना तुम्ही कोणतंही चुकीचं पाऊल उचलायला लावू नका, ही विनंती आहे. शासनाने आणि प्रशासनाने या व्हिडिओद्वारे ही समस्या समजून घ्या, यांची तळतळ समजून घ्या. या शासनाचा प्रशासनाचा निषेध करतो. साहेब, तुमच्या शब्दाला मान देऊन आम्ही थांबलेलो आहोत. आमच्या कोणत्याही कार्यकर्त्यावर चुकीच्या पद्धतीने कारवाई होणार नाही याची दखल आपण घेतली पाहिजे या व्हिडिओद्वारे.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.